नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज एक आगळा वेगळा विषय. या बैलगाडा क्षेत्रातला देव या बैलासोबत कायम मोठ्या मैदानामध्ये पळत असतो. तो सगळ्यांचा लाडका, वेगाचा रॉकेट ज्याला म्हटलं जातं, असा घोटकरांचा सर्जा. नक्कीच काय बोलावं या बैलाबद्दल, कारण या बैलाबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. कारण सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे हा बैल मथुरसोबत प्रथम बिंजोडमध्ये पळाला, नंतर तो घाटावरती आला. घाटावरती आल्यानंतर बकासूर सोबत पळाला. एक मोठी लढत बघाय बघितलेली आपण, घोटचा सर्जा आणि बकासूर, आणि शेजारीच गाडी होती सर्जा आणि बुलढाणाचा बाब्या. तिथूनच घोटच्या सर्जाला एक बकासूरला पुरणारा बैल म्हणून सुरुवात झाली. संबंध महाराष्ट्रानं बघितलं की एवढ्या स्पीडचा बैल, खूप पळतो तो बैल. परंतु तो आता सगळ्यांना महाराष्ट्राला माहीत आहे, खूप दिवस झालं तो मैदानामध्ये दिसत नाहीये. नक्की का नाही दिसत त्याच्यावरतीच आपण चर्चा करतोय. कारण तुम्हाला माहितीच आहे, नाना प्रधान यांनी बैल हा विकत घेतलेला आहे आणि तो सगळा व्यवहार जो आहे तो बैलगाडा क्षेत्रातील जेवढे पदाधिकारी आहेत, विलास पैलवान असतील, बाकीचे कोण असतील, त्यांना समवेत घेऊन नाना प्रधान यांनी घोटच्या सर्जाची खरेदी केलेली आहे. सबंध महाराष्ट्राने बघितलेलं आहे, ते फोटो दाखवले त्यांनी आणि स्वतः विलास पैलवान सुद्धा म्हणाले आहेत, कारण की मी नाही सांगत, हे राहुल दादांनी काल सांगितले. बिंजोडचं मैदान होतं त्या मैदानामध्ये, कारण बरोबर आहे, कारण की शेवटी कसं आहे, हा पळणारा नंदी आहे, सबंध महाराष्ट्राचा लाडका नंदी आहे, तो मैदानामध्ये दिसत नाहीये. त्याच्यामुळे सगळ्यांना एक मनामध्ये प्रश्न पडला असेल की का बा आणत नाहीत. नक्कीच राहुल दादांनी सांगितले तो विषय आपापसात बसून मिटवावा आणि तो एक पळणारा नंदी आहे, सगळ्यांना माहीत आहे, एक त्याचं भविष्य खूप मोठं आहे. त्याच्यामुळे आपापसात जे काही वाद असतील ते त्यांनी मिटवावे आणि तो घोटचा सर्जा मैदानामध्ये लवकरात लवकर आणावा आणि पळवावा. कारण मथुर आता पळणार आहे त्याच्यासोबत, घोटच्या सर्जासोबत. येणाऱ्या लवकरच मैदान आहे, आगामी मैदान, त्या मैदानामध्ये दिसेलच घोटचा सर्जा आणि मथुर. परंतु यांचा हा वाद चालला असल्यामुळे तो बैल सध्या तरी तो मैदानामध्ये दिसत नाहीये असं राहुल दादांनी तर काल सांगितलेलं आहे बाईटमध्ये. कारण त्यांनी स्वतः काल फोन लावला होता की या आपण तो वाद मिटवूया. नक्कीच, कारण की त्या बैलाला बघण्यासाठी सबंध महाराष्ट्रातले प्रेक्षक आवर्जून थांबलेले आहेत, डोळे त्यांचे आतुरलेले आहेत की कारण का हा बैल पळा पळताना बघताना खूप स्पीडचा बैल आहे. कारण बघितले बकासूर सोबत तो पळतो, मोठ्या मोठ्या मैदानात तो फायनलला राहिलेला बैल आहे. फक्त नशीब साथ देत नाही आपल्या बैलाचा, बकासूरचा आणि घोटच्या सर्जाचं. एवढंच आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की आपला घोटचा सर्जा लवकरात लवकर दिसावा. नाना प्रधानांना एक विनंती आहे की त्यांचाच बैल आहे तो, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्यांनी कागदोपत्री व्यवहार जो आहे तो क्लिअर केलेला आहे, परंतु मग आता थांबवले काय त्या बैलाला तेच काय समजेना. असो, घोटचा सर्जा लवकरात लवकर बकासूर सोबत तसेच मथुर सोबत आपल्याला दिसावा, कारण की एवढं स्पीडचा बैल आत्ता बैलगाडा क्षेत्रात नाहीये. कारण की माहितीच आहे आपल्या बकासूरला जर बैल पुरणार असेल तर तोच बैल आहे. खूप स्पीड आहे त्याला, खूप स्पीड आहे. चिमण्याला सुद्धा माहिती आहे, चिमण्यासोबत सुद्धा पळालेला आहे हा घोटकरांचा छोटा सर्जा. नक्कीच एक्साइटमेंट असेल सगळ्या महाराष्ट्राला की नक्की आता घोटचा सर्जा कधी दिसेल, कारण की त्याचं कमबॅक जे आहे ते चांगलंच होतं. कारण की तो मध्यंतरी आजार होता, आजारपणातून उठला आणि खूप स्पीडनं पळायला लागलाय. आणि नाना प्रधान हे खूप जीव लावतात त्या बैलावरती, त्यांचा एक लाडका बैल आहे तो. नक्कीच हा सर्जा मैदानामध्ये जो काही वाद असेल तो मिटवून महाराष्ट्राला बघायचे तो ब त्या बैलाचा पळ. नक्कीच एवढंच आमचं म्हणणं आहे की तो बैल मैदानामध्ये आम्हाला दिसावा, कारण त्या बैलाचे सुद्धा आम्ही फॅन आहोत, कारण आमच्या बकासूरसोबत तो बैल पळालेला आहे. त्याच्यामुळे त्याचा पळ हा सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, काय स्पीडचा चित्त्यागत पळतो तो. नक्कीच एवढंच माझं म्हणणं आहे की तो बैल पुन्हा एकदा सांगतो मैदानात लवकरात लवकर दिसावा. धन्यवाद.